बेल्ट आहे, ह्या तिघींच्या पण हातात बेल्ट नाही आहे आणि ह्या तिघींच्या हातात बेल्ट आहे. फक्त यांना डेमो आपल्याला द्यायचा आहे.
कॉफी रात्री रात्रीची रात्रीची कॉफी.
म्हणजे लास्ट मेंबर आहे त्यांच्या हातात बेल्ट घातलाय फक्त आणि या चौघांना यांना डेमो देणार होतो आपण.
हम्म? रात्रीची कॉफी. हम्म.
म्हणजे एनर्जी किती पास होते याचं एक जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे. मोबाईल ठेवा. वा वा, जोरदार. आता बघा, वा वा, म्हणजे बेल्ट न घालता लास्ट मेंबरला बेल्ट घातल्याने ती एनर्जी इथपर्यंत पास आउट झालेली आहे. म्हणजे याची जी गॉस पॉवर आहे ते एका मॅग्नेटची गॉस पॉवर पाच हजार गॉस पॉवर आहे. म्हणजे विजेला हात लावल्यानंतर करंट किती दिवसांनी भेटतो आपल्याला सांगा? विजेला हात लावल्यानंतर करंट किती दिवसांनी भेटतो? लगेच भेटतो साधा. मग ती त्याचं प्रात्यक्षिक इथं आपल्याला बघायला मिळतंय की बेल्ट त्यांच्या हातात घातला, परंतु ती एनर्जी डायरेक्ट यांच्याकडे पास झालेली आहे आणि यांना एनर्जी झालेली आहे. ठीक आहे. आता बघा रेडिएशन, रेडिएशन किती घातक आहे, एक कॉल आपल्यासाठी किती घातक असू शकतो याचं एक उदाहरण. कोण चालू आहे? फक्त हॅलो म्हणलेले आहे. ठीक आहे, झालं. <laughs> बघितलं म्हणजे, अं, कुणाला काही शंका या डेमो बद्दल?
काही नाही, काही नाही, काही नाही.
काय नाही ना? ठीक आहे, okay,
हा.
Yes, thank you so much sir. एक बार सर के लिए जोरदार तालियां हो जाए कि उन्होंने इतना बेहतरीन हमें डेमो दिया.
चला धन्यवाद. हा, अ, अजून एक डेमो फक्त, एकच. अ, अजून एक लेडीज कोणतरी यायचं, एक लेडीज कोणतरी या.
Sir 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 time बहुत कम है, टाइम बहुत.
बरं ठीक आहे.